हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आम्ही मस्त, तुम्ही पण मस्तच असले पाहिजे. तर आज होता संडे आणि हा व्लॉग टाकायला थोडा लेट झाला. सो संडे होता म्हणून आम्ही गेलो होतो आज बाहेर, कारण पुण्यात सगळेजण म्हणतात की बन मस्का आणि चहा खूप फेमस आहे. तर मी पण एकदा पण नाही खाल्ला होता. तर म्हणलं सो चला आता ट्राय करूया. तर गेलो आम्ही स्पेशल हॉटेलमध्ये, गुडलक हॉटेलमध्ये. तर तिथे मागवलं आहे बन मस्का आणि चहा. पण तिथली टेस्ट मला काही एवढी आवडली नाही. काय एवढं लोकं खातात माहीत नाही. त्या पावला फक्त बटर लावलेला असतो आणि चहा तर असा पातळ होता. तो खूपच बॅड एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी तो बनमस्का आणि चहा. त्यापेक्षा घरचा चहा खाली आपला एकदम बेस्ट ऑप्शन आहे. उगीच त्याला तेवढे पैसे पण वर्थ वाटत नव्हते मला द्यायला. ठीक आहे, पण खाल्लं एकदा ट्राय तर केलं पाहिजे, काय आहे काय नाही नवीन गोष्टी. तसं बाकीचं छान होतं तिथं, पावभाजी वगैरे अशा गोष्टी. आणि बाकी पण नाश्ता फेमस छान होता, डोसा वगैरे तिथला. आणि पुण्यात good luck hotel good luck hotel खूप जण नाव म्हणले होते. चला म्हणलं एकदा आपण पण जाऊन बघावं आणि ट्राय करावं कसं आहे काय नाही. सो बनमस्का तर नाहीच आवडला मला. मग तीच चर्चा यांच्याशी चालू होती, काय एवढं पैसे त्यासाठी घालायचे, मला नाही आवडलं. लोक वेडे आहेत, काही पण खातात. फक्त नवीन नाव आणि नवीन काही आलं की बस त्यामागेच लोकं जातात, बाकी ते चव कशी आहे काही नाही बघत. सो त्यानंतर मग आम्ही पावभाजी मागवली. हां, पावभाजी आवडली आणि माझी फेवरेट पण आहे, त्यामुळे मला इथली टेस्ट पण आवडली, मस्त होती. आणि रिद्धूला पण आमच्या पावभाजी आवडते, तिची घाई चालली होती खायची खाण्यासाठी. आणि संडे म्हणलं ना कुठं ना कुठं जायचं असतेच, असं होते. दिवसभर स्कूल क्लासेस ह्यातच बिझी असते ती. मग संडेच्या दिवशी एक दिवस तिला वाटतो की तिच्यासाठी असावा किंवा बाहेर फिरावा. आणि तिच्या डॅडूचं असं असते की रोज ऑफिसला जाऊन संडे एक दिवस मलाच भेटतो, मी घरीच आराम करावा. पण ह्या दोघांच्यामध्ये पण माझी हे होती, चला बाबा जाऊ जाऊ दे. मी पण कंटाळून जाते तशी, तर रोज घरीच असते त्यामुळे. आणि मग पावभाजी पण छान होती, आवडली. आधी तर मूड ऑफच झाला होता बनमस्कामुळे, मग त्यामुळे पावभाजी आवडली. मग ती मस्त पोटभर खाल्ली. मग तिथून बाहेर गेलो आणि रिद्धूच असते तेवढ्यावरच नाही, अजून थोडं फिरू, संडे आहे ना, मग घरी कशाला जायचं एवढ्या लवकर, असं तसं <clears throat> मुलांच्या असतेच गोष्टी. मग त्यानंतर तिला आईस्क्रीम पण खायचं होतं, डोनट पण खायचं होतं. सो आता बघू पुढे काय काय खाते, काय काय करते ती. छान होतं, संडे होता, वातावरण पण छान होतं आणि आमच्या घराच्या जवळच आहे सगळ्या गोष्टी ह्या, मस्त वॉकिंग डिस्टन्सवर आहे. गाडीवर वगैरे याय जायची अशी काही गरज नाही आहे आम्हाला, मस्त. त्यामुळे येतो कधी पण, काही नाही. संडेचीच गरज नाही की बाहेर जावं म्हणून, जेव्हा इच्छा झाली तेव्हा येऊ शकतो. पण कसं वेळच नसतो. ती पण क्लासला असते, ट्युशनला जाते, तिचे पप्पाही ऑफिसला जातात आणि मीच असते. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मा नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.